नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी असणाऱ्या सिल्वर वूड या बिल्डिंगमध्ये आहोत. या सोसायटीमध्ये जे काही सभासद आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात दसऱ्यानिमित्त नक्की कसं नियोजन आहे किंवा किती वर्षापासून आलेले आहेत आणि सोसायटीविषयी तसेच जी मस्करनीस कॉलनी दोन आहे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगा.
मी सिल्वरवूड सोसायटी चेअरमन,
बरं, आणि कॉलनी कोणती आपली?
Maskarnis colony two.
अ, आज या ठिकाणी दसऱ्यानिमित्त आपण आपल्या जे अ, दुचाकी असो किंवा फोर व्हीलर असो, आपण त्यांची पूजा केलेली आहे. तर दसऱ्यानिमित्त आपण आपल्या सोसायटीला काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम सर्वांना सिल्वर सिल्वरवूड सोसायटीतर्फे विजयदशमी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी असेच एकत्र येऊन सर्व कार्यक्रम पार पाडावे.
सर, आता या ठिकाणी अनेक अ, जे नागरिक आहेत आपल्या सोसायटीमध्ये सर्व उपस्थित आहेत, तर याचं नियोजन नक्की कसं ठरलं?
आम्ही सहा वर्षापासून इथं राहतोय.
बरं.
अ, एक एक दिवस अगोदर आम्ही टायमिंग दिलं होतं सर्वांना की उद्या दहा वाजता येऊन सर्वांनी वेळेवरती येऊन अ, पूजन करा सगळ्या सर्वांनी.
ओके.
इकडे बघा, आपल्या इकडे बघा. तू काढ आमचं. हा काढतो आम्ही आम्ही बघतो.
सर, आपली ओळख सांगावी.
मी मारुती गाडे, सहा वर्षापासून इथं सिल्वर रोड सोसायटीमध्ये राहतो.
बरं.
आमचं काल हे नियोजन झालं होतं की दसऱ्याची पूजा आपली परंपरेनुसार आपण करतो.
बरं.
त्याही वर्षी दहा वाजता आपण सर्वांच्या गाड्यांची पूजा केलेली आहे.
बरं, द- साधारण वर्षभरात आपल्या अ, सोसायटीमध्ये काय काय उपक्रम होत असतात?
वर्षभरात आपल्या सोसायटीमध्ये गणपतीचा एक उत्सव होत असतो. त्याच्यानंतर आपलं कोजागिरी पौर्णिमेचा एक उत्सव होत असतो. त्याच्यानंतर दसऱ्याचा एक पूजा होत असते. दिवाळीचा एक अ, पूजन होत असतं.
ओके.
अगं साक्षी गेली ना, दादा पाण्याची भांडण पटकन.
बोल ना.
काय झालं?
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगा.
अ, मी संभाजी बोर्डे, इथं सिल्वर रोड येथे सहा वर्षापासून राहतो आहे.
बरं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अ, दसऱ्याची पूजा सर्व सहकारी, सर्व सोसायटीतील मित्र सोबत येऊन करतो व या अशीच पुढे चालू राहील. तरी सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आपलं नाव सांगावे.
नमस्कार, मी मारुती बनसोडे,
बरं, आणि कॉलनी कोणती आहे?
मस्करनीस कॉलनी सिल्वर वुड्स परिवारामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दसऱ्याचं नियोजन केलेलं आहे आणि एकत्र येऊन आम्ही पूजा करतो. दररोज धावपळीच्या जीवनात सर्वजण आपापल्या ड्युटीला वगैरे क जातात, सर्वजण ऑफिसला जातात आणि एकत्र कुणाला यायला जमत नाही. तर द वर्षातून दोन वेळा, एक तर दसरा आणि दिवाळी या दिवशी आम्ही पूजनाचा एकत्र कार्यक्रम करून सर्वजण एकत्र येतो आणि दसऱ्या दिवशी आम्ही एकमेकाला सोनं वगैरे देऊन एकमेकाला शुभेच्छा देतो.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगा.
मी मच्छिंद्र तोडकर, सिल्वरवूड सोसायटीचा सेक्रेटरी.
बरं. बरं, काय शुभेच्छा झाला आपण दसऱ्यानिमित्त?
मी दसऱ्यानिमित्त सर्व सिल्वरवूड्स परिवारांना माझ्या मी आणि माझ्या परिवारातर्फे दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही येथे दोन हजार एकोणीसला राहायला आलो होतो. त्यावेळी आम्ही त्यावेळेपासून दसऱ्याची पूजा एकत्रितपणे करत असतो. तर त्यावेळी आमच्याकडे फक्त टू व्हीलर होत्या. त्यानंतर आम्ही लहान मुलांना सायकली पण घेतल्या. नंतर आम्ही दरवर्षी असं एकत्रित येऊन सर्वांचे दसऱ्याच्या दिवशी सकाळी पूजा करत असतो. आता आमच्याकडे काही लोकांच्या फोर व्हीलर पण आलेल्या आहे. तर आम्ही ते एकत्रित सर्वांची पूजा करत असतो. त्यानंतर पूजा झाल्यानंतर समोर मंडळाची देवी आहे, तिथं जाऊन आम्ही सर्वजण दर्शन घेतो. त्यानंतर घरी येतो आणि संध्याकाळी परत सर्वांना सोनं देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा देत असतो.
दगड नाही मोडायच्या, पालं तोडून आणायचे असतात फक्त.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, ओळख सांगा आपली.
अ, माझे नाव संदीप मोकाशी.
बर
मी गेल्या पाच वर्षापासून सिल्वरवूड सोसायटीमध्ये राहत आहे.
बर
तर आमच्या इथे एकूण बत्तीस फ्लॅट आहेत आणि सगळे लोक वि विविध राज्या सॉरी विविध राज्यातून काही आहेत आणि काही विविध अ, जिल्ह्यातून लोक आलेले आहेत आणि आ- महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणातून आलेले आहेत आणि बाकी जिल्ह्यातून आलेले आहेत लोक.
बर महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणी आलेले आहेत. बर बर
तर त्याप्रमाणे अ, सर्वजण आम्ही सर्व उत्सव सण एकत्रपणे साजरे करत असतो. आम्हा सर्वांना एकच परिवार आहे असं वाटत असतं की म्हणजे असं नाही की घरी आम्ही राहतोय आणि अ, घरच्याप्रमाणे सेम आम्हाला सगळं वाटत असतं.
आपलं मूळ गाव कोणतं आहे?
माझं मूळ गाव सातारा आहे.
बर.
त्याचप्रमाणे बाकी पण माझे जे सहकारी आहेत त्यांचे पण विविध गाव आहेत, जसे काही बीडचे आहेत, अ, काही अ, धाराशिवचे आहेत, अ,
विविध भागातले आलेले आहेत थोडक्यात लोक.
संभाजीनगरमधले आहेत काही जण.
बरं, नोकरीनिमित्त आपण या ठिकाणी वास्तव्यास आहात.
हां, सर्वजण नोकरीनिमित्त आलेले आहेत.
बरं, या ठिकाणी जी कॉलनी आहे मस्करनीस कॉलनी दोन कशी आहे नक्की आणि काय सांगाल कॉलनीबद्दल?
मस्करनीस कॉलनी दोन खूप छान आहे. ज्या वेळेस आम्ही राहायला आलो होतो त्यावेळेस ठराविकच बिल्डिंग इथं होत्या आणि आता बऱ्यापैकी कॉलनी पूर्ण फुल झालेली आहे. तर कॉलनीमध्ये पण बरेच गणेश उत्सव असो, दुर्गादेवीचे उत्सव असो, ते खूप चा छान पद्धतीने अ, साजरे केले जातात आणि त्यामुळे खूप छान वाटतं. आणि या छोट्या छोट्या गोष्टीतून अ, मुलांना पण शिकायला मिळतं लहान, आणि सर्वजण एकत्र आल्यामुळे स एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सगळेजण सामील होतात. त्यामुळे असं कधी वाटत नाही की आपण घरापासून कुठं दूर आलेलो आहे. आणि तसंच मस्करनीस कॉलनी दोनमध्ये सुरुवातीला रस्ते वगैरे नव्हते, पण आता रस्ते वगैरे झालेले आहेत, विविध सोयी पण मिळालेल्या आहेत आणि अजून काही अ, सुधारणा चालू आहेत, त्या भविष्यकाळामध्ये होतील अशी मी अपेक्षा करतो.
ओके सर, धन्यवाद.